नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर सतरा तारीख आलेली आहे तरी देखील त्यांच्या पेन्शन वितरणाचा निर्णय अद्याप झालेला नाही. तर लक्षात घ्या, दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत पेन्शन वितरित होते, परंतु आता सतरा तारीख आलेली आहे तरी देखील हा लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आलेला नाही आहे. अनेक लाभार्थी आहेत, मोठ्या अडचणींना संकटांना सामोरे जावं लागत आहे. पेन्शन न आल्यामुळे त्यांची इतर कामे होत नाहीयेत आणि असे लाभार्थी शासनाकडे किंवा संबंधित अधिकारी असतील यांच्याकडे विचारणा करत आहेत. आपण देखील माहिती घेत आहोत, पण यांच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांमार्फत की तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी असतील तर यांचे कागदपत्र पडताळणे किंवा त्यांचं नाव अपडेट करण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर विधवा पेन्शनधारक असतील, वृद्धापकाळ पेन्शन असतील तर यांच्या लिस्टचं सॉर्टिंगचं कामं सुरू आहेत. अशा प्रकारची कारणं देऊन सध्या तरी पेन्शन वितरण केली जात नाही. अजून तरी पोर्टलवरती पेन्शन वितरणासंदर्भातला कोणता जी आर आले नाही आहे आणि संबंधित शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी पेन्शन वितरण आम्ही लवकरच करू, पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये करू अशी दररोज सेम उत्तरं देत आहेत. त्यामुळे अजून तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतची पेन्शन कधी वितरित होणार या संदर्भात स्पष्टता नाही आहे. पुढील दोन ते तीन दिवस लागतील अशीच माहिती सध्या येत आहे. तुम्ही देखील तुमच्या जवळच्या असणाऱ्या तहसील ऑफिसमध्ये किंवा संजय गांधी निराधार योजनेचं जे ऑफिस आहे या ठिकाणी विचारणा करू शकता. तर अजून तरी अपडेट आले नाहीये. पोर्टलवरती देखील कोणत्या प्रकारची पेन्शन वितरणासंदर्भातली नोटीस आली नाहीये. सगळेच प्रतीक्षेत आहेत की लवकरात लवकर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात यावी. तर याचबरोबर लक्षात घ्या की विविध कारणं समोर येत आहेत पण ठोस असं कारण येत नाहीये. साधारणतः प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत जो लाभ आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात यावा असं देखील जी आरमध्ये मेन्शन आहे, पण मात्र यांचं अजून पालन आहे ते करण्यात आले नाहीये. आपण देखील पेन्शन वितरणासंदर्भात माहिती घेतच आहोत. पेन्शन वितरणासंदर्भातली खात्रीशीर माहिती मिळताच आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाणार आहे. तर आज देखील संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्या पदरी निराशाच आहे. कधी पेन्शन वितरण होईल याकडे त्यांचे डोळे लागून आहे. शासनाने त्वरित लक्ष देऊन त्यांची पेन्शन त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करावी तर हीच आपल्या चॅनलमार्फत सर्वस्वी मागणी आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर खात्रीशीर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे.